काँग्रेसच्या मुंबई अध्यक्ष वर्षा गायकवाड यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेसच्या शिष्टमंडळानं आज सकाळी मुंबईत शरद पवार यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. यावेळी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी आघाडीच्या रणनीतींवर चर्चा केल्याची माहिती वर्षा गायकवाड यांनी दिली आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी काँग्रेसनं स्वबळाचा नारा दिला असला तरी समविचारी पक्षांसोबत आघाडी करण्याचे दरवाजे खुले ठेवले आहेत. या पार्श्वभूमीवर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेससोबत आघाडी व्हावी ही मनापासून इच्छा आहे. या संदर्भातला निर्णय पुढच्या आठवड्यात होईल, असं त्यांनी सांगितलं.
आमचे जे नैसर्गिक अलायन्स आहेत त्यांच्याशी आम्ही बोलू शकतो. त्यांच्यामधले एक सन्माननीय शरदचंद्र पवार साहेब आहेत, त्यांच्याशी आमची सातत्याने अलायन्स झालेली आहे मागील काळापासून, त्यामुळे त्यांच्याशी आम्ही भेटायला आलेलो आहे. याच्या व्यतिरिक्त आरपीआयचे काही घटक आहेत जे आमचे समविचारी पक्ष आहेत, त्यांच्याशी सुद्धा आम्ही चर्चा करून त्यांच्या माध्यमातून अलायन्स घेऊन येणार.
ठाकरे बंधू एकत्र आले तर आमच्या शुभेच्छाच असतील, मात्र काँग्रेसशी चर्चा करून त्यांनी हा निर्णय घ्यायला हवा होता, असं वर्षा गायकवाड पत्रकारांशी बोलताना म्हणाल्या. दडपशाही करणाऱ्या आणि कायदा हातात घेणाऱ्या लोकांसोबत काँग्रेस जाऊ शकत नाही, असं त्यांनी मनसेचा अप्रत्यक्ष उल्लेख करताना सांगितलं. राष्ट्रवादी